नमस्कार मी दीपाली पालविश्व मराठी मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत बाळाला खाऊ घालत असताना बाळ खूप जास्त रडतो घास तोंडामध्ये धरून ठेवतो तो, तो थुंकून टाकतो किंवा बाळ उलटी करतो बाळ व्यवस्थित खात नाही तोंड फिरवतो किंवा बाळा भूकच लागत नाही असं का होतं आमचा बाळ नीट का खात नाही यामागे पाच मेन कारण आहेत सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुम्ही बाळाला वारंवार वार फीड करत असाल वारंवार काही ना काही खाऊ घालत असाल तर असं होऊ शकतं बाळाचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा कमी होतो बाळाला खाणं ही जी प्रोसेस आहे ही आवडत नाही मुलं जशी मोठी व्हायला लागतात तर त्यानंतर बाळाच्या वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करणं त्या हाताळणं वेग त्या ऑब्झर्व हाता करणं त्या करून पाहणं यामध्ये जास्त इंटरेस्ट येतो हो आणि अशा वेळी जर तुम्ही बाळाला वारंवार फीड करत असाल थोड्या थोड्या वेळाने खाऊ घालत असाल तर खाणं ही जी काही गोष्ट आहे ही बाळाला आवडेन होते त्यांना वाटतं की त्यांच्या ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये हा एक डिस्टर्बन्स आहे एका ठिकाणी बसून बाळाला खाणं हे आवडत नाही या व्यतिरिक्त वारंवार खाऊ घातल्यामुळे बाळाच्या डायजेशनवरती सुद्धा एक प्रकारचं प्रेशर येतं एक प्रकारचा ताण येतो ज्या कारणामुळे बाळाची भूक मंदावते आणि बाळाची गोडी तर कमी होतेच पण बाळाला भूक सुद्धा व्यवस्थित लागत नाही दुसरं कारण म्हणजे जर तुम्ही बाळाला वारंवार तोच तोच आहार खाऊ घालत असाल तर म्हणजे वारंवार बाळाला वार वार एकच खीर असेल किंवा नाचणी सत्व आहे सेरेलॅक आहे किंवा दूध बिस्किट आहे अशा काही गोष्टी आहेत की ज्या त्याच त्याच परत परत, परत बाळाला जर देत असाल तर त्यावेळी सुद्धा वारंवार मिळणारी तीस तीस टेस्टर तेच तेच ट्रेक्चर किंवा तोच तोच पदार्थ पाहून बाळ सुद्धा बोवर होतो आणि बाळाची खाण्यामधली गोडी निघून जाते आपल्या बाबतीमध्ये सुद्धा तसं होतं ते, ते लहान मूल आहे आहे अतिशय चंचल त्याला व्हरायटी हवी असते आणि अशा वेळी एकच एक पदार्थ खाऊन बाळही बोर होतो आणि हळूहळू खाणंच सोडून देतो तिसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला फोर्सफुली फिडिंग करत असाल तर बाळाला भूक नाही किंवा बाळाला खाण्याची इच्छा नाहीये तो पदार्थ आवडत नाही तरीही तुम्ही बाळाला अगदी फोर्सफुली रडवत खाऊ घालत आहात तर ती ते गोष्ट सुद्धा बाळाला बिलकुल आवडत नाही हळूहळू बाळाची जी काही पचन संस्था आहे ही, ही। सुद्धा कार्य करायचं का कमी करते स्लो करते आणि बाळाची भूक बंदावते आणि बाळाला या प्रकारचं खाणं आहे हे बिलकुल आवडतही नाही शिवाय अशा प्रकारे खाल्लेल्या बाळाच्या अंगी सुद्धा लागत नाही त्यामुळे मी नेहमी रिकमेंड करते की बाळाला कधीही फर्स्ट खाऊ घालू नका त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला बाळाच्या जेवणाच्या अगोदर स्नॅक देत असाल म्हणजे बाळाचा तर जेवणाचा टाइम झालेला आहे थोड्या वेळामध्ये हा एक प्रॉपर मील घेणार आहे बाळाचे दिवसभराचे मेन मील तीन ब्रेकफास्ट लंच आणि डिनर या मिलच्या अगोदर जर तुम्ही, तुम्ही बाळाला हलकंफुलकं काही खायला देत असाल म्हणजे बाळाला एखादा फ्रूट दिलेला आहे बाळाला बिस्किट दिलेलं आहे किंवा आणखी काही छोटे मोठे पदार्थ आहेत तर ते बाळाला दिलेलं आहे किंवा बाळाला स्नॅक ऑफर केलेलं आहे म्हणजे जिथे तुम्ही बाळाला पूर्ण त्याचा जो आहार आहे हा देणार होता तर त्या अगोदर तुम्ही बाळाची जी भूक आहे हे छोटे मोठे जे काही खाणं आहे यामुळे थोडीशी भागवलेली आहे आणि जेव्हा बाळाला कडकडून भूक लागलेली नसते तर त्यावेळी बाळाला खाण्याची सुद्धा इच्छा होत नाही या छोट्याशा स्नॅकमुळे बाळाची जी भूक आहे ही पूर्ण तर भागत नाही पण हलकीशी भागते ज्या कारणामुळे बाळा परत एका ठिकाणी बसून जे काही त्याचा मेन मिल आहे हा घ्यायला रेडी होत नाही आणि या कारणामुळे सुद्धा हा व्यवस्थित खात नाही त्यामुळे बाळाच्या दोन मिलमध्ये कमीत कमी तुम्हाला दोन तासाचं अंतर हे जरूर ठेवायचं आहे जेवणा अगोदर बाळाला कोणत्याही प्रकारचं जे काही स्नॅक आहे हे तुम्हाला ऑफर करायचं नाही याशिवाय तुम्हाला बाळाला आधी पाणी सुद्धा द्यायचं नाही साधारणतः पंधरा ते वीस मिनिटापर्यंत तुम्हाला जेवणाच्या अगोदर बाळाला पाणी हे द्यायचं नाही पाण्याने सुद्धा पोटफुल होतं आणि जेव्हा बाळ खातो तर त्याचं प्रमाणही कमी होतं बाळाला भूकही राहत नाही आणि बाळ मनापासून खात नाही आणि लास्ट गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला खूप जास्त गोड पदार्थ देत असाल विशेषत जी काही पांढरी साखर आहे ही तुम्ही बाळाच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वापरत असाल तर सुद्धा बाळाचं जे डायजेशन आहे हे स्लो होतं बाळा भूक व्यवस्थित लागत नाही आणि बाळा मनापासून आवडीने या गोष्टी खात नाही त्यामुळे शक्यतो तुम्हाला हे जे काही गोड पदार्थ आहेत हे नॅचरली पद्धतीने बाळाला द्यायचं आहे म्हणजे तुम्ही खजूरचं सिरप ॲड करू शकता गुळ ॲड करू शकता किंवा जे काही गोड फळांच्या प्युरीज आहेत हे बाळाच्या आहारामध्ये ऍड करू शकता शक्यतो बाळाला ही जी काही पांढरी साखर आहे ही तुम्हाला जेवढी लेट इंट्रोड्युस करता येईल तेवढी लेट करायची आहे शिवाय याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला अतिशय कमी ठेवायचं आहे यामध्ये असणारे जे काही केमिकल्स आहेत यामुळे बाळाच्या डायजेशन वरती परिणाम होतो बाळाची भूक बंदावते शिवाय बाळाची हळूहळू खाण्याची गोडी सुद्धा कमी होते त्यामुळे या गोष्टी तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं अपेक्षित आहे सगळ्या गोष्टी तर तुम्हाला फॉलो करायचंच आहेत पण त्याचबरोबर बाळाच्या दुधाचा प्रमाण सुद्धा तुम्हाला बाळाच्या वयानुसारच ठेवायचा आहे यामध्ये चॅनलवरती आपण वयानुसार बाळाला किती प्रमाणामध्ये दूध द्यायला हवं कधी द्यायला हवं यावरती सुद्धा एक डिटेल व्हिडिओ पोस्ट केलेला आहे जर आतापर्यंत तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथेवरती तुम्हाला लिंक मिळेल तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्यानुसार बाळाच्या वयानुसार योग्य त्या क्वांटिटीमध्ये हे दूध तुम्हाला बाळाला द्यायचं आहे तर या काही गोष्टी होत्या आय होप आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ यू आयुसर विथ न्यू टॉपिक